पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. त्या खंडणीच्या सुरुवातीपासून आदरणीय सुरेश अण्णाला जरा जास्त माहित आहे त्या विंडमिलचं. या विंडमिल या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या, या विंडमिलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठेतरी पैसा मिळेल, इथे उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळेल, त्याच्यातून व्यवसाय होईल, Beed जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे. पण त्याच्यापेक्षा उलट आहे. मी आज सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे, या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्याला तर फाशी करायचीच, पण या विंडमिल सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि हे गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात, त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे. गेले कित्येक दिवस झालं, आज 20 दिवस झालं आपण ज्या कामासाठी झटतोय, ज्या दिवशी 9 तारखेला 3:24 याचं अपहरण केलं गेलं, त्या क्षणापासून मला 4:10 फोन आला, तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय, तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे की आरोपीला आम्ही अटक करणार. पहिल्या दिवशी 2 आरोपी अटक झाले, दुसऱ्या 2 दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला, चौथा आरोपी अटक झालाय का सिलेंडर झालाय मला आणखी कळालं नाही, पण म्हणला झालाय, अटक झालाय. आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला संसदेमध्ये असेल आदरणीय अमित भाई शाह यांची भेट मी घेतली, त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. मग ही खंडणीखोर कोण कोण आहे? आदरणीय अण्णा, तुम्ही म्हणतात अक्का, त्याचं नाव घ्यायचंय का नाही त्या बक्काचं मला माहित नाही, पण त्याचा मास्टर माइंड कोण आहे? आणि हे आदरणीय Dhananjay Munde साहेब, तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नैतिकतेचा अधिकार नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या Beed जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरंच सत्यवादी असाल, या Beed जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल, तर तुम्ही Beed जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या, फेकतो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो. का करत नाही तुम्ही? तुम्हाला कशाला पद पाहिजे? आमचे मुर्दे पडायला, आम्हाला मारायला? अरे ह्याचं नाव कशाला घ्यायचंय? हा कोण आहे? हा फक्त दलाल आहे, दलाल आहे, दलाल. याच्यावर काही बोला एवढा मी, तुम्ही सर्वांनी मला खासदार केलंय, तुमच्या सर्वांच्या ताकदीवर मी खासदार झालोय. आदरणीय आव्हाड साहेब, तुम्ही बोलताना म्हणलात की आज क्रांती झाली. आज क्रांती नाही झाली आव्हाड साहेब, ह्याची क्रांती लोकसभेला ज्या Beed जिल्ह्यानं दाखवून दिले.
75,000 मतं बोगस केले, तरी सुद्धा या पट्ट्याला आदरणीय मनोजदादा सारख्यांचा आशीर्वाद, या जनतेचा आशीर्वाद आणि मला निवडून दिलं. आदरणीय सुरेशांना तुम्ही आता उल्लेख केला परळी विधानसभा मतदारसंघाचा. आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते या जिल्ह्याचे झालेले मंत्री, यांना सुद्धा बोगस मताची लीड आहे. बोगस मतावर जर या प्रशासनाला खऱ्या अर्थाने या आमच्या संतोषांना देशमुखाला न्याय द्यायचा असेल तर Beed जिल्ह्यामध्ये झालेला मत काढा, 2 अंकी आकडा सुद्धा शिल्लक राहिला नाही. असं कुठं maharashtra त होत असेल तर ती फक्त Beed ला होत आहे. आणि यांची मुजगेगिरी का वाढली, यांची ताकद का वाढली, तर यांच्या माग प्रशासन आहे, यांच्या माग शासन आहे, याच्यामुळे हे झालं. याच्याशिवाय यांना दिवसा ढवळ्या खून करतात. आमचे रामकृष्ण बांगर यांच्यावर 3 गुन्हे झाले. अरे कशासाठी? परमेश्वरानं तुम्हाला संधी दिली, तुम्ही मंत्री झाला, तुमचे खालचे पिलावळ आवरा, तुमच्याच लोकांच्या विरोधात तुम्ही म्हणलात ही परळीचा खेळच कळा नाही की मारणारा बी तिथंच आणि मारणारा बी तिथंच. तसंच झालंय निवडणुकीचं सुद्धा, विरोधक बी तिथं सत्ताधारी बी तिथंच. कारण त्याचं असं आहे की काय बी झालं तर ही जी आमच्या विरोधातले येतात ना कुठंतरी त्यांच्या त्यांच्या उंचीप्रमाणे, ते काय म्हणतात, भाऊ काय आणि ताई काय, दोघंही आमचेच. काय जाती धर्माचा विषय? कुणीतरी म्हणलं या प्रकारात जात आणू नका. इथं एका जातीचा माणूस नाही, इथं एका पक्षाचा माणूस नाही. भारतीय जनता पार्टीचे सध्या 2 रनिंग आमदार इथं आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेबांचे सुद्धा एक आमदार इथं आहेत, आदरणीय आमचे पाटील साहेब सुद्धा इथं आहेत, आणि आमच्या पक्षाचे सुद्धा 2 आमदार आणि एक खासदार इथं आहे. आमचे पराजित झालेले दोन्ही उमेदवार सुद्धा इथं आहेत. सर्व पक्षी आहेत, सर्व जाती धर्माचे आहेत, ओबीसी आहे, ओपन आहे, मुस्लिम आहे, सर्व आहेत. फक्त जाती धर्माचा आधार तुम्हाला लागतोय म्हणून तुम्ही जाती धर्माचं नाव काढताय. तुम्हाला जातीच्या नावाशिवाय राजकारणच करता येत नाही. तुम्हाला पक्षाचं राजकारण करायचंय, आम्हाला नाही. आम्हाला काय करायचंय? आम्हाला आदरणीय Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायचं आहे आणि या लढ्यामध्ये तुमची सर्वांची ताकद आपल्याला दाखवायची. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की मी पकडणार, मी न्याय देणार. आदरणीय आमच्या अभिमन्युराव पवार साहेब म्हणले, अण्णाही म्हणतात, अण्णा कधी पकडणार सांगा तर एकदा, की 20 दिवस झाले, 20 दिवसात का पकडलं जात नाही? कायद्यापेक्षा पोलिसापेक्षा हा मोठा आहे का? हा जो ज्याचं नाव तुम्ही घ्या म्हणतात तो त्याच्या घरातच बसलाय. Beed च्या SP साहेबाला माझं म्हणणं आहे, त्याच्या घर तपासा, घरातच तुम्हाला तो सापडला पाहिजे. जाहीर तुम्हाला सांगतोय, तरी सुद्धा ही पोस्ट SP का जात नाहीत? अरे ज्या DYSP कडे कालपर्यंत तपास होता, DYSP साहेब तुम्ही कधी गेलात त्यांच्या घरी?
अरे कशाला, अरे कुणाचं Dhananjay Munde साहेबाचं नाव घेतलंय, मला ह्याचे नाव घ्यायची लायकी आहे का? कुणाचं नाव घ्यायला होता Beed जिल्ह्याच्या खासदारला? Beed जिल्ह्याचा खासदार तुमचा सर्वांचा स्वाभिमान आहे Bajrang Sonawane, एकटा नाही. त्यानं कुणाचं नाव घ्यावं हे सुद्धा तुम्हीच ठरवा, तुम्ही म्हणताल त्याचं घेऊ. अरे या सर्वांच्या या गुन्हेगाराचं, दरोडेखोराचं, दलालाचं नाव माझ्या जिभेतून कशाला घेता? याचं नाव घेणार नाही. याला तुम्ही पोलीस यंत्रणेने हुडकून काढला पाहिजे. आणि काय तर म्हणे आता बघू, बाप तो बाप रहेगा. आता हा देशमुखांना देशमुख गेलेत, आता बजा आणि ते बेवडं राहिलंय. काय बोलता? अरे तुमच्यात खरंच दम असेल तर आमच्याकडे नुसतं नजरवरी करून बघा. कशाला बोलताय? आम्ही सुद्धा म्हणतो जिथे वा ज्याची आता अण्णांनी त्यांच्या स्टाईल मध्ये सांगितलं, ज्या गोळीवर आमचा, मला ती काही त्यांची भाषा येणार नाही, माझा मित्रच आहे गडी, पण तेवढं येणार नाही मला, मी आपला येड आहे. आता काहीतरी पत्रकार आले म्हणले तुम्ही असे खासदार कसे? आम्ही म्हणलं मनोज दादाचा खासदार आहे मी, काय करा, असाच आहे मी. पण आदरणीय मनोज, आपल्या आदरणीय Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे आणि याच्यासाठी तुम्ही आम्हाला एक, तुम्हाला आम्हाला एक व्हायचंय आणि एक होऊन लढा द्यायचा. एवढ्यावर या पोलीस यंत्रणाच्या तपासावर मी तर समाधानी नाही, कारण पोलीस यंत्रणा करते काय? कुणी म्हणलं SIT कडे द्या, कुणी म्हणतं SIT नेमली, अण्णा नाही SIT चा अधिकारी कोण आहे? CID कडे द्या. CID कडे गुन्हा दिला म्हणून मला पोलीस यंत्रणेने सांगितलं. CID कडे मर्डर होती, आता CID कडे अट्रॉसिटी आणि खंडणी दिली. ह्या तिन्ही गोष्टी जर एकत्र केल्या तर याचा अर्थ काय होतोय? ही कोण अण्णा कसला अक्का म्हणते, त्याचं नाव नक्कीच त्या खंडणीतून गुन्ह्यात आहे. त्याच्यामुळे आजची मागणी माझी खासदार या नात्याने एकच आहे, याचं नाव त्या मर्डर केसेस मध्ये तुम्ही दाखल करा आणि हे अंडर ट्रिप चालवा, नाही तर होणार नाही. दोन गोष्टी आजच्या या मोर्चातून maharashtra शासनाला आणि सत्ताधारी सर्व आमदार महोदयांना माझी विनंती आहे, दोनच गोष्टी तुम्ही करा तुमच्या शासनाकडून, याला राजीनामा द्यायला सांगा आणि दुसरा विषय काय करा तर याला 302च्या आरोपामध्ये अगोदर गुन्हेगार करा, तरच खऱ्या अर्थाने न्याय होईल, नाही तर आम्हाला न्याय होणार नाही. ढोंग नको, राजकारण नको, आपण काय पाहिजे तर न्याय पाहिजे आणि न्यायासाठी झटणारे आम्ही सर्वजण आहोत. न्यायासाठी झटलं पाहिजे आणि न्याय करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो. ही प्राथमिक आमची लढाई, उद्याची लढाई मी सर्वांना सांगितलंय, मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगितलंय, आम्ही सर्वजण तर या दोन आता येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत 2 तारखेपर्यंत जर याचा तपास लागला नाही, याला अटक झाली नाही आणि याला जर तुम्ही पकडून फासावर चढविण्याची कारवाई सुरू केली नाही तर 2 तारखेच्या नंतर दिल्ली असो, maharashtra असो की तर Beed मध्ये असो, कुठं ना कुठं पर उपोषणाला खासदार म्हणून मी बसणार आहे असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो. आणि याच्याबरोबर तुमच्या सर्वांच्या साथीनं आपल्याला ही लढाई लढायची. संतोषांना देशमुखांचा ज्या दिवशी अपहरण झालं, ज्या क्षणाला अपहरण झालं तेव्हा क्षणापासून आतापर्यंत मी लढतोय, तुम्ही सर्वजण लढताय. संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाल्याशिवाय आपण शांत बसणार नाहीत एवढा शब्द तुम्हाला देतो. उशीर होतोय, आपल्याला राजांना ऐकायचंय, आदरणीय मनोज दादांना ऐकायचंय, त्यांचं आपल्याला ही सर्व घ्यायचंय, त्याच्यामुळे मी जास्त न बोलता तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, तुम्ही इथून पुढच्या सर्व लढ्यात तुमच्या सर्वांनी आपण ताकदीनं बरोबर राहायचं आहे आणि यांच्या कुणाच्या लय बाकीच्या ह्याच्यात नाही, यांचा राजीनामा झाला पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयाला तुमच्या सर्वांच्या वतीनं तुमचा खासदार म्हणून आणि इथं बसलेल्या सत्ताधारी आमदाराला मी विनंती करतो, यांचा राजीनामा घ्या आणि त्याला 302 मध्ये अटकवा, तरच खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय मिळाला असं म्हणलं जाईल. खूप खूप धन्यवाद. यानंतर आदरणीय राजे, आदरणीय मनोजदादा बोलणार आहेत.
मराठा समाजाचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख.